ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंडळी नमस्कार, सर्वप्रथम शुभ सकाळ. मंडळी, आज आपण अशा ठिकाणी चाललेलो आहोत जे एक देवीचं मंदिर आहे, जे एका मातेचं मंदिर आहे, जे एका संपूर्ण गावाचं अगर पंचक्रोशीचं अगर तालुक्याचं म्हटलं तरी चालेल, वावगं ठरणार नाही, अशा एका देवीच्या मंदिरात आपण चाललेलो आहोत. मंडळी, आज आपण पाहणार आहोत एक असं मंदिर जिथे ना सिमेंट आहे ना लोखंड, पण तरीही शतकानुशतके हे मंदिर आज उभं आहे. मंडळी, हे आहे हेमाडपंत स्थापत्य शैलीचं अद्भुत असं उदाहरण. हे आहे माता जोमकाईचं मंदिर. तर मंडळी, चला आपण आज आजपासून सुरुवात करूया या एका नवा अध्यायाला. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ना की मी तुम्हाला या संपूर्ण मंदिराचा एक प्रॉपर वॉक अराउंड देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे किंवा आपला आजचा हा जो व्लॉग आहे हा मी मिनिमम एक तीन ते चार पार्टमध्ये करणार आहे. कारण कसं झालं आहे, अर्थात आपल्यातल्या प्रत्येकाला बुलेट गुरुजीबद्दल काय नवीन सांगण्याची गरज नाही आहे. तुम्ही याच्या आधी आपली नगरची सिरीज बघितलेली आहे, त्या सिरीजवरनं तुम्हाला थोडक्यात एक अंदाज आला असेल की बाबा आपल्याला मोस्ट ऑफली मंदिरशास्त्र आणि मूर्तिशास्त्र यांचा प्रॉपर अभ्यास आहे. सो आपण आपला जो केलेला हा जो अभ्यास आहे याच अभ्यासाला आपण सध्या कोल्हापूरमधनं सुरुवात करतोय. आणि आपल्या कोल्हापुरातील अनेक अशी पुरातन मंदिरं आहेत, पुरातन वाडे आहेत अथवा अनेक अशी प्रेक्षणीय स्थळं वगैरे आहेत. आपण त्या सगळ्यांचा एक एक करून मागोवा घेणार आहे. ओके, सो चला आता सगळ्यात सुरुवातीला आपण इथून निघतोय आणि इथून निघून सगळ्यात पहिल्यांदा आपलं uttur गाव बघणार आहोत आणि तिथून मग जोमकाई देवीचं दर्शन घेणार आहोत. ओके, चलो.